नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव सचिन रामचंद्र पाटील, पळासखेडा गावांचे.
तर मोबाईल नंबर?
नव्याण्णव तेवीस त्र्याऐंशी एकसष्ट चौसष्ट.
अच्छा, तर तुम्ही हे वांग पीक लावलेलं आहे, भरताचे वांग, बरोबर? या वांग्याला तुम्ही आळीसाठी काय वापरलेलं आहे?
killer nine वापरलेलं आहे.
Shaurya Agritech कंपनीचं killer nine वापरलेलं आहे. तुम्ही killer nine हे प्रतिपंपाला किती वापरलेलं आहे?
तीस एम एल.
प्रतिपंपाला तीस एम एल वापरलेलं आहे. तर तुम्हाला रिझल्ट कसा आला किलर नाईनच्या आळीसाठी?
आडींसाठी बेस्ट रिझल्ट आलेला आहे त्याचा.
अच्छा, आळी तुमची शंभर टक्के पूर्ण कव्हर झालेली आहे.
कवर झाली ना त्याच्याने.
तुम्ही पूर्णपणे समाधानी झालेले आहेत.
बरोबर.
तुम्ही killer nine हे कु कुठल्या दुकानावरून घेतलेलं होतं? दुकानाचं नाव आणि गावाचं नाव सांगा ना.
पवनकडून घेतलं होतं.
दुकानाचं नाव?
एकवीराई.
आई एकविरा कृषी सेवा केंद्र, पळासखेडा इथून तुम्ही घेतलेलं होतं.
बरोबर.
अच्छा, तर तुम्ही या माध म्हणजे या killer nine Shaurya Agritech कंपनीचं killer nine याविषयी तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकता त्या व्हिडिओद्वारे?
शेतकऱ्यांना माझं एवढं सांगू इच्छित होतो, killer nine मारा बुवा, की आडीनाशक आहे ते पावडर.
अच्छा.
मग तुम्हाला काही अडचण येणार नाही बुवा.
रिझल्ट चांगले आहेत का?
रिझल्ट चांगले आहेत ते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला आला, तुम्ही पूर्ण मनापासून समाधानी झालेले आहात, बरोबर?
हा ना, यांना पहा ना तुम्ही, एक डांग बी पडले नाही ते.
पहा शेतकरी मित्रांनो, स्वतः शेतकरी दादा सांगतायत की आळीचा प्रादुर्भाव नाहीच येत बुवा, पूर्ण आळी कव्हर झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात, शेंडी आळी पण गेलेली आहे आणि फळातली आळी सुद्धा गेलेली आहे त्याच्यातली. पूर्ण पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता, समोर लाईव्ह प्लॉट आहे. नमस्कार दादा, धन्यवाद.
हां.